प्रख्यात संगीततज्ञ उस्ताद अस्लम हुसैन खान यांच्या पुण्यस्मृतीप्रित्यर्थ अखिल भारतीय गंधर्व महाविद्यालय मंडळ Navi Mumbai आणि हिंदुस्थानी संगीत अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या खुशरंग संगीत महोत्सवात संगीत पर्वणी सादर होताना शिष्यांच्या कंठातून गुरूंचे अवतरण झाले. वाशी येथील अखिल भारतीय गंधर्व महाविद्यालय मंडळाच्या सभागृहात झालेल्या या महोत्सवास वाराणसीच्या डॉक्टर शिवानी आचार्य, रायगड जिल्ह्याचे सुपुत्र विद्वान शास्त्रीय गायक पंडित उमेश चौधरी यांचे सुश्राव्य शास्त्रीय गायन तसंच सुप्रसिद्ध तबलावादक विश्वास जाधव यांचं स्वतंत्र तबलावादन झालं. गायनाला तबल्यावर निषाद पवार आणि संवादिनीवर अभिषेक काटे यांची साथ लाभली. या महोत्सवास प्रमुख मान्यवर म्हणून ज्येष्ठ सितारवादक उस्ताद रफत खान, ज्येष्ठ शास्त्रीय गायक भजन महर्षी पंडित निवृत्तीबुवा चौधरी, भजनरत्न पंडित महादेव बुवा शहाबाजकर, जागतिक कीर्तीचे डॉक्टर प्रितेश आचार्य, सिडको युनियनचे माजी अध्यक्ष निलेश तांडेल, विनोद पाटील, जे टी पाटील, भारतीय सनगर समाजाचे उपाध्यक्ष अनिल राऊत, शास्त्रीय गायक महेश कुलकर्णी यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर आणि रसिक श्रोते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भवानी दयाने भवानी दयाने भवानी दयाने भवानी दयाने भवानी दयाने भवानी दयाने सुर नर मुनी जनमानी, सुर नर मुनी जनमानी, सदा गुणज्ञानी भवानी दयाने भवानी दयाने. बन घनगा बन घनगा बन घनगा.
Bureau report, Navi Mumbai network.